ठाकरे बंधूंनी मुंबईसाठीचा वचननामा आज जाहीर केलाय. ठाकरे सेना भवनातील देवीचं दर्शन घेऊन ठाकरे बंधूंनी हा वचननामा जाहीर केलाय. शिवशक्तीचा वचननामा ठाकरेंचा शब्द अशी वचननाम्याची टॅगलाईन आहे. दरम्यान मुंबईचा महापौर हा मराठी आणि हिंदूच होणार असल्याचं मुद्द्यावर बोलताना त्यांनी वरळीत काल डोमकावळे जमले होते असा भाजपला टोला देखील लगावलाय.
मला असं वाटतं की त्यांनी हा जो काही विचार सुरू केला, काल एक अ, त्यांचा अ, अ, कुठला रे अ, वरळीला डोम, तिथे सगळे डोमकावळे जमले होते आणि तिथे मी डोमकावळे एवढ्यासाठी म्हणालो, जे मराठी होणार हिंदू होणार म्हणतायत ते शिवसेनेतलेच बरेचसे गद्दार तिकडे गेले होते. ते कोण आहेत धर्माने? ज्यांना शिवसेनेने मोठं केलं ते धर्माने कोण आहेत?
तर वचननाम्यात काय आपण बघतोय, मुंबईतील नागरिकांना मासाहेब किचन योजनेअंतर्गत दहा रुपयात जेवण, नोकरदारांच्या मुलांना सांभाळणारी आता पाळणाघरं, मुंबई पब्लिक स्कूलचा दर्जा अत्याधुनिक करणार, मुंबईत सुपर स्पेशालिस्ट कॅन्सर रुग्णालय उभारणार, केवळ पाच ते वीस रुपयांमध्ये बेस्टचा प्रवास, महिला आणि विद्यार्थ्यांसाठी विशेष बेस्ट बसमध्ये मोफत प्रवास, महानगरपालिकेच्या पार्किंगमध्ये मोफत पार्किंग व्यवस्था, घरकाम करणाऱ्या महिलांना दर महिन्याला दीड हजार रुपये, सातशे चौरस फुटांपर्यंत मालमत्ता कर माफ.